तारदाळ खोतवाडी जलजीवन योजनेची ग्रामसभा खेळीमेळीत, मात्र जुन्या योजनेच्या पाईपलाईनला जलजीवन योजनेची पाईपलाईन जोडण्याला ग्रामस्थांचा जोरदार विरोध. तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावची जलजीवन योजना लवकर पूर्ण करून मिळावी यासाठी ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. यावेळी जीवन प्राधिकरणचे उपअभियंता शैलेश सोनुलकर, सहाय्यक अभियंता एस के उंडाळे तसेच मक्तेदार ए ए पाटील यांनी ग्रामस्थांना एक महिन्यामध्ये मुख्य पाईपलाईन पूर्ण करून पाणी देणार असल्याचं सांगितलं. यावेळी ग्रामस्थांनी मुख्य पाईपलाईन ही जुन्या योजनेला न जोडता ती नवीन योजनेच्या पाईपलाईनमधून करण्यात यावी असा सूर ग्रामस्थ करताच एकच गोंधळ उडाला. यासह अनेक विषयावर सकारात्मक चर्चा होऊन ग्रामसभा खेळीमेळीत पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी सरपंच पल्लवी पोवार या होत्या. जलजीवन योजनेच्या कामकाजाची माहिती ग्रामस्थांना व्हावी यासाठी सोमवारी ग्रामसभेचं आयोजन केलं होतं. यावेळी अनेक ग्रामस्थांनी आपली तक्रार ग्रामसभेत मांडत अधिकाऱ्यांना व मक्तेदारांना धारेवर धरलं. यावेळी प्रसाद खोबरे, यासीन मुजावर, यशवंत वाणी, प्रमोद परीट, गजानन पाटील, गणेश पाटील, निलेश वाणी यांनी ग्रामसभेत अनेक प्रश्न उपस्थित करत प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी काही मुद्द्यांना मक्तेदार व अधिकाऱ्यांना समर्पक उत्तरे देता आली नाहीत, तर काही मुद्दे अनुत्तरित राहिले. तर ग्रामसभेत झालेल्या ठरावामध्ये सर्वे न करताच पाईप केले असल्यास त्याच्यावर कारवाई करणं, खोतवाडी व संगमनगर येथील जलकुंभ पाडल्याबद्दल मक्तेदारावर कारवाई करणं, या योजनेचं काम वेळेत पूर्ण न करणाऱ्यावर कारवाई करणं, क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंटकडून कामाच्या दर्जाची तपासणी करून तो अहवाल ग्रामस्थांसमोर मांडणे, मक्तेदाराच्या दिरंगाईमुळे मूळ खर्चामध्ये वाढ झाल्यास ती रक्कम मक्तेदाराकडून वसूल करणं यासह अनेक ठराव करण्यात आले. यावेळी प्रसाद खोबरे, उपसरपंच बबलू कोळी, सचिन पोवार, रणजित पोवार, खोतवाडी सरपंच विशाल कुंभार, सचिन पोवार, विनोद कोराणे, रणजित पोवार यांच्यासह तारदाळ खोतवाडीमधील महिला व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन पाईपलाईन यायला वेळ लागू दे, पण नवीनच पाईपलाईन पाहिजे, जुन्याला अजिबात जोडता कामा नये. हा यासाठी आमचा विरोध असणार.
यांना वाटतंय ते टँकरनं पाणी पुरवठा न- नको त्या भागात करू द्यात, पण एक सहा महिने थांबू द्या, आम्ही थांबी थांबायची गावकऱ्यांनी तयारी आहे. आता अडीच वर्ष थांबले ती, पण हे कारण देऊन जर पुढे पाईपलाईन थांबली, सर्वस्वी गावामध्ये जोडणारी लोक असतील, लक्षात घ्या.
जलजीवन संदर्भात तारदाळ खोतवाडी संयुक्त गावसभा पार पडली. त्या सभेमध्ये जे काय ग्रामस्थांचे प्रश्न होते ते एम जी पीच्या अधिकाऱ्यांनी सोड सो बऱ्यापैकी सोडवले व गावातल्या नागरिका गावातल्या महिलांचे पाण्याचे हाल बघता जी काय दानोळीपर्यंत आपली जुनी लाईन आहे तिथून आपण एक नवीन लाईन हॉल टाकून तात्पुरती ट्रायल घेणार आहे व लवकरात लवकर आपल्या गावातल्या नागरिकांना मुबलक पाणी देण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.